राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही आपला मोबाईल चेक केला, मोबाईल चालला की पहिल्या बातम्या जाऊन बघत आहे तुम्ही सगळे रोज. आता वाल्या कराड गावला का नाही, पकडला का नाही, कुठं पोलीस यंत्रणेला यश आलं का नाही, दुनिया सगळं चालू आहे तुमचं. पण हे सगळं बघत असताना अजून तर काय गावला नाही. आता किती 17-18 दिवस झाले असत्यान, पण दुसराच एक वाल्या गावला आहे. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की वाल्मिक कराडसारखा माणसं अनेक आहेत, अनेक नेत्यांनी राजकीय वरद हस्ता असलेली अशी लय लोक गुन्हेगार आहेत आणि यांना लवकरात लवकर मारून टाकणं गरजेचं आहे, कायद्याचा विचार न करता. एन्काउंटर म्हणतात त्याला, हा ते गरजेचं आहे. आणि अशा स्वरूपाची भयानक घटना. आणि आता कसं आहे, ह्या घटनेला सुद्धा राजकीय पार्श्वभूमी 100% आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ट्रीटमेंट दिलेली आहे याच्यावर. आता विषय असा आहे, डिटेल्समध्ये आपण बघू. मुंबई कल्याण पूर्व, कल्याण पूर्व भाग आहे, त्या भागामध्ये झोपडपट्टी टाईप एरिया आहे जरा, आणि त्या ठिकाणी एक व्यक्ती राहते, माननीय आदरणीय वंदनीय विशाल गवळी. आता एवढी संबोधनं याला लावली म्हणलं माणूस किती मोठा महत्त्वाचा, समाजाचा ते किती समाज सेवा करणारा असा असला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल, असं अजिबात नाही. हा जो विशाल गवळी आहे, हा विशाल गवळी अतिशय उभ्याने टाकलेला महानीच महानालायक अशा प्रकारचा दलिंदर कुत्रा समजून चला तुम्ही. म्हणजे ही त्याची ओरिजिनल विशेष नाहीत तुम्हाला सांगतो. पण ती आता तुम्हाला सांगू, अक्षय शिंदेची केस घडली होती, एन्काउंटर झालं बघा, त्या पोलिसांच्या ते प्रति हल्ला केला, मग तिकडून गोळी आली आणि त्यात ते मारला गेला. तुम्हाला तो विषय माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्राला तो विषय माहीत झाला. मग ती घटना, हा जो विशाल गवळी आहे, ह्या गवळ्याला सुद्धा माहीत झालीच ना. मग त्याला त्यातून त्यांनी असं अक्कल बिक्कल परमेश्वराने मेंदू दिला आहे, काहीतरी घेतली असंच ना की बाबा हे अशा प्रकारचं नीच कृत्य केलं एखाद्या महिलेसोबत मुलीसोबत तर ठोकतात बरं का. हा म्हणजे एवढं तर त्याच्यापर्यंत ते काय असा गडचिरोलीच्या जंगलात जाऊन राहत होता का तो? इथंच होता ना मुंबई पुण्यासारख्या शहरात. तर त्यांनी त्याच्यापासून काय बोध घेतला घेतला का नाही काय माहिती, ह्यांनी काय कार्यक्रम केला बघू. याची पार्श्वभूमी आधी बघून घ्या. ह्या विशाल गवळीची 3 बायका केल्यात, 2 नांदत नाहीत, निघून गेल्या, एक नांदती आत्ता, तिचं नाव आहे साक्षी. ती बिचारी बँकेत कामाला आहे. पण यांचा प्रपंच चालू असताना ह्याचं वय आता 30 वर्षाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा एका कंपनीत कामाला आहे, कंपनी लेबर म्हणून, तो काय लय असा मोठ्या पोस्टवर नाही, कलेक्टर बिलेक्टर, लेबरची. एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे, फिरायचं कोणाला तरी गळ्यात पट्टी घालायची, ते कसं सीजन असतो एक, म्हणजे असं बादवा बिदवा असला ना, कुत्रा कुत्रीचा कसा सीजन येतो तसा माणसाचा पण निवडणूक आले की काही कार्यकर्त्यांचा सीजन येतो. हा घरचं टोपलं अजिबात उघडायचं नाही, त्याशा वेळेस ती डाब्यावर सोय, चिकन खायचं, रोटी खायची, दारू फोकाट, ही सगळं फुकाट असतं. गाड्या मोठ्या मोठ्या गाड्यांनी बसायला मिळतं फोकाट. काय नाही लोकांच्यापर्यंत जायचं असं करायचं. द्या हो हा, तुम्ही कुणाला देताय निवडून हे महत्त्वाचं आहे. याला थोडा राजकीय वरद हस्त पण आहे, कारण या भिकारचोटावर एक नाही तर तब्बल 9 गुन्हे दाखल होते पूर्वी, लक्षात घ्या. आणि 9 गुन्हे दाखल होते आणि हा गुन्हेगारी मानसिकतेचा माणूस सगळ्यात महत्त्वाचा हा विकृत आहे, विकृत वासनांध आहे हा, लक्षात घ्या. याची कॅटेगरी आहे ना विकृत वासनांध, ज्याचा महिलांच्याकडे, मुलींच्याकडे, स्त्रियांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अत्यंत भयानक. आणि अशी माणसं ह्या समाजात राहणं चुकीचं असतं. यांच्यासाठी कायद्याने लय चालायचं म्हणलं तर तुरुंग तयार केल्यात हा. आणि खरा न्याय द्यायचं म्हणलं ना, जे तुमच्या आमच्या जे मनात आहे ठोकणे, सरळ वर पाठवणे, जाळून टाकणे त्याला सरकारी इंतमामामध्ये, हा म्हणजे त्या शववाही लाईटीवर जाळून टाकणे थोडक्यात, लाकडंसुद्धा नको त्याला 300 किलो. अशा प्रकारचे अनेक गुंड महाराष्ट्रात आहे. त्यापैकी हा एक विशाल गवळी. आता हा विशाल गवळींनी दिनांक 13 डिसेंबर, म्हणजे आता बघा 28-29 असणार साधारण, 13 डिसेंबर या दिवशी संध्याकाळी काय प्रोग्राम केला तुम्हाला सांगतो. बायको कामावरून घरी आलेली नव्हती, 4:30चा टायमिंग होता दिवसा, अंधार आता ह्या दिवसात थोडा लवकर पडतो, पण तो 6, 6:30ला पडतो, 4:30 वाजले होते साधारण. बायको 5, 5:30ला सुटली की 6, 6:30पर्यंत घरी येत असती. ह्यांनी तेवढ्या पिरियडमध्ये शेजारची एक मुलगी होती, वय वर्ष 12, आणि तिचं काल्पनिक नाव ठेवू आपण समजा, म्हणजे काही पण ठेवू शकतो नाव, पण आपण सोनाली ठेवू. आता ही जी सोनाली नावाची मुलगी आहे ही तिच्या ऐकून तिने त्याला संध्याकाळची, आता कसं असं दुपारीच जेवण केल्यानंतर संध्याकाळी पोरांना सारा जास्त भूक लागती, तिला वाटलं असं काहीतरी खावा, मग तिने 20 रुपये घेतले, म्हणले आपली कुरकुरे आणि थोडं ती नाही का ती त्यात 80% हवा आणि 20% काहीतरी असते, एवढं एवढं नादवायला नुसतं 5 रुपये 10 रुपये द्या असं. तर ते कुरकुरे आणि ते आणायला आपले 10-20 रुपये घेऊन ती टपरे बिपरे असतात त्या ठिकाणी रस्त्याहून चालली होती आणि वर्दळ त्याशा वेळेस कमी होती आणि हा नेमका बाहेर बसला, त्यांनी ती पोरगी आलेली पाहिली. ह्याच्या मनात अचानक असा विचार आला की या मुलीच्या अत्याचार करायचं. आता हा 30 वर्षाचा बाडकाव आहे आणि ती मुलगी 13-12 वर्षाची आहे, लक्षात घ्या किती वय, आणि घरात काय कोणी नव्हतं. मग त्याने अपरिचित अंदाज घेतला आणि तिला काहीतरी करून दाराबरोबर तिला काहीतरी आमिष दाखवून किंवा काहीतरी करून बोलावलं, बा इकडे बाळा असं काहीतरी म्हणलं असेल तो. आता त्यांनी ती मुलगी जशी आली तशी त्यांनी त्या जफट घातली आणि आतल्या खोलीत नेली, दारबिरं लावून घेतली. आतल्या खोलीत आता ते 12 वर्षाचं लेकरू, त्याला काय कळतंय हो कशाचं काय आणि कशाचं काय. त्या पोरीवर त्यांनी अतिशय भयानक प्रकारे अत्याचार केला.
तेवढं केल्यानंतर ती कळण सांगण कोणाला काय होईल, त्यामुळं तिची गळा दाबून हत्या पण केली, तिचा जीव घेतला. ती बॉडी तिथंच घरात पडलेली, ती बॉडी झाकून ठेवली. तास दीड तास गेला की बायको आली घरी, ही साक्षी. घडलेला सगळा प्रकार नवऱ्याने बायकोला सांगितला. आता बायकोसुद्धा याच्यात समान दोषी आहे, कशी तुम्हाला सांगतो. एखादा आरोपी करून गुन्हा करून जर तुमच्यापर्यंत आला असन, असं यायला आला असन, राहायला आला असन, नीट चौकशी करायची, तुमचा पाहुणा रावळा का असाना समान तुम्ही कायद्याच्या कचाट्यात आला असं म्हणून समजा. तो काय कांड करून आलाय तुम्हाला काय माहिती. किंवा गुन्हेगारास आश्रय देणे, गुन्हेगाराला मदत करणे ही सुद्धा तितकंच आणि त्याला सजा पण, त्यात काही विषय नाही. कायदा कायद्याच्या पद्धतीने चालत असतो. बायकोला सांगितलं, बायकोली त्याला सामील झाली. झालं गेलं, आपण हा खून दडपाचा प्रयत्न करू. दोघांनी संगनमतानी ती बॉडी एका बॅगेत भरली आणि त्या बॉडीतून संपूर्ण रक्त पाझरत होतं, लक्षात घ्या, रक्त येत होतं, हातापायातून रक्त चाललं होतं, ते तिथल्या फरशीवर पडलं होतं. त्यांनी एका मोठ्या बॅगमध्ये, लूज बॅग अशी कडक नाही, त्याच्यात ती बॉडी भरली आणि विचार करा लागली ही त्याची बायको साक्षी किंवा आपण ही दोघं मिळून डिस्पोज करू, म्हणजे ही बॉडी कुठंतरी नेऊन टाकून देऊ. पनवेल रोड आहे तिथून आणि त्या ठिकाणचं बापगाव आहे, त्या बापगावच्या शिवारामध्ये म्हणजे जी घटना जिथं घडली कल्याणला तिथून 13 किलोमीटरवर अंतरावर ती बॉडी एका रिक्षाने नेली. जोडीदाराची ओळखीची रिक्षा होती, त्याच्यात नेली आणि ती बॉडी नेत असताना बॉडीला बाहेरच्या साईडने त्या बॅगला जे रक्तबिक्त साचलेलं सांगलेलं, ती काय प्लॅस्टिकचं थोडंच असतं, रेक्झिनची बॅग, त्याच्यातून ती रक्त त्यांच्या घराच्या उंबरेला म्हणजे दाराची चौकट असती त्या भिंतीला सुद्धा लागलं. हां, हे महत्त्वाचं आहे, याला म्हणतात नियती. हां, 2-3 सेंटीमीटर ते लाल झालं, रक्त सांगाळलेलं तिथं लागलं. यांच्या काय डोक्यात आलं नाही, यांचं आपल्या डोक्यात बॉडी डिस नेऊन टाकायची. तिघांनी नेऊन ती बॉडी तिथं डंप केली. तिथून ते माघारी आली, यांना वाटलं खून पाचला. हा प्रकार केला त्यांनी 23 डिसेंबरला. 24 डिसेंबरला कुत्र्यांनी तिथं 10-5 कुत्र्यांनी वडावडी ही केलं, कोणतरी बघितलं जवळ जाऊन, रस्त्यापासून जवळ होता बाग तो, किती पोलिसांना खबर गेली. आता पोलीस स्टेशन हे कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत त्यांनी 1190/24 अन्वये पहिल्यांदा गुन्हा दाखल केला आणि आज संबंधित घटनेची चौकशी चालू केली. आता त्या घटनेचं गांभीर्य इतकं भयानक होतं की ज्यावेळेस पोलिसांनी ती बॉडी पाहिली, पंचनाम्याच्या वेळेस पंच होते तिथं, समाजात आता मोबाईल आला, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, ती घटना इतक्या स्पीडने पांगली की लोकांचा म्हणजे अनावर झाला तो राग आणि कायदा सुव्यवस्था ते असे दिंडावणे निघाले, लोकांना काय बघावलं गेलं नाही. तिथल्या महिलांनी, रणरागिणींनी, गृहिणींनी, पुरुषांनी सगळ्यांनी मिळून संध्याकाळी त्या ठिकाणी मूक मोर्चा, कॅन्डल मोर्चाचं पण आयोजन केलं की सरकार त्याच्याकडे लक्ष जावं. मग सरकारचं लक्ष गेलं, पण कुणाचं गेलं? नीलम गोऱ्हे आणि श्रीकांत शिंदे, म्हणजे आता एकनाथ शिंदे होते त्यांचे सुपुत्र, त्या दोघांनी प्रेस पुढं सांगितलं की बाबा आरोपीला तुम्ही एन्काउंटर करा किंवा असं करा, म्हणजे कडक शिक्षा करा, मग असं त्यांनी डायरेक्ट स्पष्टपणे सांगितलं. मग जसं या दोघांनी सांगितलं तसं मग मुख्यमंत्र्यांनी पण स्टेटमेंट दिलं की अजिबात कुणाला गय केली जाणार नाही, सगळं हे केलं जाईल. याच्यात ठाणे गुन्हे अन्वेषण ही जी सिस्टीम आहे या लोकांचं विशेष अभिनंदनास पात्र आहे ते लोक. तुम्ही म्हणता बुवा ठीक आहे पोलीस आरोपी पकडे त्यांचं काम आहे, पण त्या पोलिसांनी त्या टीमने रात्रीचा दिवस करून ह्यांनी हा ह्यांचा म्हणजे अनेक शेकडो नाही मी म्हणतो 700 750 CCTV, संपूर्ण रस्ता, संपूर्ण आता किती ट्रॅफिक चालू असतं तुम्हाला तर माहिती आहे, आजूबाजूला जाणारे रोड यांचं हे करून त्यांना एक रिक्षा संशयास्पद दिसली. आधी रिक्षावाला उचलला, रिक्षा सोडून उचलला घेऊन नाही, नंतर रिक्षा पोलीस स्टेशनला लावली. त्याचा कार्यक्रम राबवला की त्यांनी नाव सांगितलं विशाल गवळी आणि साक्षी गवळीचं. ह्या दोघांची नावं डिक्लेअर झाल्याबरोबर विशाल गवळी तर बेपत्ता, साक्षी गवळी वेट अँड वॉचमध्ये ठेवली. ही पोलिसांचे काय टेक्निक असतात आरोपी पकडण्याचे, सगळं काय तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणजे कधी कधी आपल्याला माहिती की ही आरोपी किंवा हिला इंट्रोगेट केलं पाहिजे, हिला उचलले पाहिजे, तरी पण उचलायची नाही. का माहिती आहे का, नागिन तिथं नाग आल्याशिवाय राहत नाही. नागाची वाट बघत होते, काही असतात प्रोसेस त्याच्यातल्या, आणि ते योग्यपणे नागिनवर लक्ष ठेवलं फक्त कंटिन्यू. नागिन जाग्यावर आहे का, नाग येईलच, पण नाग काही आहे ना, नाग आहे ना म्हणल्यावर ही अवलाद कुठे गेली असन, काय गेली असन. तर ही जी साक्षी गवळी आहे, हिचं जे माहेर आहे बुलढाणा जिल्ह्यात शेवगाव, त्या ठिकाणी ट्रेस लागला. तिथल्या एका हेअर कटिंग तुम्ही व्हिज्युअल त्याचे बरेच असे व्हिज्युअल पण म्हणजे दृश्य पण आले, तुम्ही मोबाईलवर बघू शकता. ती दाढी करता करता ते स्वतः त्यांनी देश म्हणजे वेश पण बदलावला होता थोडासा, वेगळ्या प्रकारची दाढी कटिंग केली ती की ओळख लापण्यासाठी. त्या ठिकाणून ही अवलाद त्याच्या वाढलेल्या मोठ्या पोटासकट डेरीसकट ताब्यात घेतली. तिथून जी पालखी उचलली मग तिथं काय सुट्टी आहे का, आहा आईचा नाही बापाचा नाही, पाणी नाही, अन्न नाही, आपापल्या पद्धतीने. कारण जी गोष्ट तुम्हाला सांगायची मी टाळतोय ती थोडी त्याचा तुम्ही अंदाज घेऊ शकता की एखाद्या इतक्या लहान मुलीच्यावर अत्याचार केलं किंवा अत्याचार केल्यानंतर त्याचं लय प्रकार आहेत, लक्षात घ्या. म्हणजे साधा अत्याचार वेगळा किंवा क्रूर किंवा त्याला म्हणजे अतिशय म्हणजे त्या मुलीला अनेक ठिकाणी चावलं होतं, तोडलं होतं, आता ह्याच्यापेक्षा जास्त काय सांगणार. अशा प्रकारची बॉडीची अवस्था बघितली, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्याला दखल घ्यावं लागली आणि सूत्र हल्ली बरोबर, सूत्राचा विषय नाही, कायदा आपलं काम करतोय. पण ही अवलाद तिथून ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी अजून याच्यात कोण आहे का, अजून कोर्टात केस फाईल झाली नाही, होऊ नाही लगेच. का माहिती आहे का, ह्यांना कमीत कमी कायद्याच्या दृष्टीने फासापर्यंत लटकावं या एका आरोपीला जो मेन आहे. आणि जनतेच्या मनातलं सांगेल ना, देवाभाऊ ओ देवाभाऊ ऐका, देवाभावानी काय करायला पाहिजे, सरळ ठोकायला पाहिजे. तुम्हाला सांगतो, ह्या असली महिन्या दोन महिन्यांनी सारखी अशी ठोकल्याशिवाय अशाच घटना कंट्रोलमध्ये येणार नाहीत. हां, कारण कसं आहे, लोकांची म्हणजे हे सहनशीलतेचा अंत संपत चालला आहे. हा, सर्वसामान्यांची इच्छा खरंच नाही की मी भरलेल्या टॅक्सच्या पैशातून ह्या वाढखावणी इथून पुढचं आयुष्य तुरुंगात स्टाईलमध्ये जेवावं आणि सकाळचा चहा प्यावा. आता हाय कायदा आहे, मान्य आहे सगळे, त्यात बी बदलाची गरज आहे. पण लोकांच्या भावना, महिलांच्या भावना, मुलींच्या भावना फार तीव्र आहेत. सर्वसामान्यांना लय तळतळे समज तुम्हाला सांगतो असल्या गोष्टीची. त्याच्यामुळं याचा एन्काउंटर केला ना काय फरक पडत नाही. कायदा प्रत्येक वेळेस पाळायचा नसतो असं माझं स्वतःचं मत आहे. एखादा मर्डरचा गुन्हेगार आरोपी आहे आणि पुढं चाललाय आणि तुम्ही पोलीस त्याचा पाठलाग करतात, सिग्नल पडलाय, सिग्नल म्हणजे कायदा आहे, कायदा पाळायचा का? अजिबात नाही पाळला पाहिजे. तो मर्डरचा आरोपी सुटून गेला तो आणखी 4 मर्डर करीन ना. बऱ्याच वेळा कायद्यासाठी कायदा मोडावा लागतो. अशा प्रकारे याला ठोकला तर लय सर्वसामान्यांना बरं वाटतं, तुम्हाला सांगतो देवा भाऊ. हा, आणि बायको आहे ना, जाऊन द्या 20 वर्षासाठी, रिक्षावाल्यासुद्धा जाऊन द्या त्याच्यात पकडल्याला. याचं कारण म्हणजे काही शेण खातो का अन्न खातो त्याला कळत नाही आपण भाडं कुठलं घेतोय, काय प्रोसेस आहे. रिक्षावाल्या तर लय हुशार राहतात. रिक्षावाला इतका रिक्षावाल्यांना माझं सांगणं आहे, भाडं आलं ना कुठल्या बॅग आहेत मोठ्या, काय आहे, कुठं जायचे, हा निर्जनस्थानी जातोय का कुठं, ती लगेच पोलिसांना खबर करायची. तुम्हाला सांगतो पोलीस अशा बाबतीत आता हायगाय करणार नाहीत. याचं कारण म्हणजे 9 गुन्हेगार 9 गुन्हे उस्तवर ज्या राजकीय पक्षांनी ह्या आरोपीला वाचवला, ज्या राजकीय पक्षाच्या जवळच्या संबंधातल्या पोलिसांनी याचा कारण 11 पोलीससुद्धा निलंबित केले. तुम्हाला सांगतो पाठीमागे ह्याला म्हणजे वरून दट्ट्या, वरून दट्ट्या आला ना, म्हणजे पोलिसांना माझं सांगणं आहे, एवढी सोन्यासारखी वर्दी ताब्यात हातात मिळाली, या पगार मिळतोय 40-50 हजार रुपये, इज्जत मिळती, कमीत कमी बायकोच्या नजरेत तरी मिळते, पण समाजाच्या नजरेत नाही राहिलेलं आहे आता, पण मिळते ना कमीत कमी. सगळं घरांचं पोरांचं शिक्षण चाललंय, सगळं चाललंय. ही ठराविक गुन्हेगारांना ह्यांना पाठीशी घालायचा कार्यक्रम करायचा नाही, पाकिटासाठी तर अजिबात करायचा नाही. का माहिती आहे का, एक लक्षात घ्या, तुम्ही सांगून काय ते ऐकणार नाहीत जे करप्ट पोलीस आहेत ते. पण त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की एक मन आहे राजकारण्यांची, आणि ही सगळ्या राजकारण्यांना लागू पडती, ती ऐका, त्याचा विचार करणार ते द्या सोडून बुवा, काय मला फरक पडत नाही, तुमचीच नोकरी जाणार आहे. राजकारण्यांनी जर बकरं पाळलं तर त्याच्या शेतात, उभ्या शेतात त्या बकऱ्याला तो सोडतो. लक्षात घ्या, किती खाऊन दे, कुठं खाऊन दे, कसं खाऊन दे, नुकसान करून दे तेच. मग ते राजकारण्याला ते हाताखालचा एक गडी म्हणला, आप्पा भाऊ दादा काय त्या राजकारणाला टोपण नाव बिले भारी भारी असतात. म्हणला दादा ही आपलं बकरं म्हणला नुकसान करतंय, इकडं खातंय तिकडं खातंय, ही चांगलं नाही म्हणला, हे नुकसान होतं. म्हणला तसं नाही, राजकारणाची वृत्ती कशी असते तुम्हाला सांगतो, तसं नाही, हे आपलंच बकरं आहे ना, कुठं बी खाऊन दे, शेवट एक दिवस त्याला आपल्यालाच खायचे. पोलिसांनो, तुम्ही ज्याचं हुजरेगिरी करत असाल किंवा एखाद्याची काय ना लागे बांधे ठेवायचा प्रयत्न करत असाल ना, हे राजकारणी एक दिवस तुमची नोकरी, तुमची इज्जत खाल्ल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं सदरक्षण आहे, खलनिग्रह. आणि वरचे जे अधिकारी आहेत ना, हे फार कडक आहेत आजकाल. म्हणजे SP पासून वरच्या अगदी महासंचालकांच्या पर्यंत घ्या, हे लोक वरून असं काय आढळलं ना की तुम्हाला आधी चारख्यात घालणार. ऊसाचा चरखा बघितलाय का? ऊस घालून ते नुसतं चुलपट निघतं मागं, हा बॉसकट सगळा रस निघतो. तसं तुमची कंडिशन होणार, नोकरी जाणार, वर्दी जाणार, त्या पोरांचं शिक्षणाचं वाटलं होणार. आणि तुम्ही काय वडई किती का भजी किती का रस्त्यावर, मग काय स्केल आहे तुमच्याकडं? हां, ह्याच्यामुळं या लोकांना शक्य तितकं, आणि असे थोडे आहेत लोक, थोडे आहेत, तुम्हाला सांगतो करप्ट. 11 पोलीस निलंबित केले आहेत ह्या घटनेमध्ये स्वतः, की बाबा हा व्यक्तीला का म्हणून पाठीशी घातला इथून पाठीमागं त्यांनी एका मुली बलात्काराचा प्रयत्न केला होता. ह्या 9 गुन्हे बी गंभीर स्वरूपाचे आहेत, त्याच्यात 4 गुन्हे नुसते विनयभंगाचे आहेत, बलात्काराचा प्रयत्न आहे. त्याच वेळेस त्याला जर आटा, ह्या लोकांची जागा 20 वर्ष आतमध्ये तुरुंग त्यासाठीची, हां नाही तर ठोका सरळ, असं माझं स्पष्ट मत आहे. हां, सर्वसामान्य माणूस इतकं ही आहे की आज सर्वसामान्य माणूस एवढा टॅक्स रविवार उजाडला, सर्वसामान्याचं मन कसं आहे तुम्हाला सांगतो, जनतेचं मन. रविवार उजाडला, संध्याकाळ वाटली की सुट्टी असती, लय वाटतं जीवाला सर्वसामान्य माणसाला. 800 रुपये किलो 1 किलो मटण आणावा, पोरं बाळ ताटात घेऊन जेवा, नाही आणत त्यो. 100 रुपयाचं चिकन आणतो अर्धा किलो ऑक्सिटोसिनचं, हा जे कॅन्सर निर्माण करतं भविष्यात, ते आणतो आणि तो खातो, 700 का वाचवतो. आता 1 तारीख जवळ आली, तो मुलांना मुलींना न्यायला जी बस आहे तो बसवाला पैसे माग, त्याला पैसे वाचवायचे असतात, त्याला पैसे त्याची गरज आहे. आजकाल इतकी महाग आहे की तो माणूस नाही जीवाला सुद्धा 2 घास खाऊ शकत. आणि अशी जर सामाजिक परिस्थिती मोबाईल जर हातात घेतला तर अशा घटना ऐकायला मिळत असतील, काय मजा आहे महाराज त्याच्यात. म्हणजे सर्वसामान्य माणसाला मी म्हणतो आम्ही 2000ला भविष्यात गॅस घेऊ बाबा, अजून 40 रुपये टॅक्स वाढवा पेट्रोलला, 150 रुपये लिटर पेट्रोल टाकू, पण आमच्या टॅक्सचे जाणारे पैसे गव्हर्नमेंटच्या त्या तिजोरी जातात, त्याच्यावर तुमचं राज्य आहे किंवा तुम्ही करता ठीक आहे करा, त्याबद्दलही अडचण नाही, पण कमीत कमी माझी मुलगी, माझी बहीण, माझी बायको बाजारला गेली, मुलगी शाळेत गेली तर ती अशी तिला असं सुरक्षित वाटलं पाहिजे. असं वातावरण निर्मिती करणं, पोलीस यंत्रणेने वचक ठेवणं हे तुमचं काम आहे ना. हा, मग तुमचं तुम्ही फक्त नीट करा, बाकी आमचं काही म्हणणं नाही. नाहीतर सगळ्यांचा बाप आहे ना, कुणी बॅनर लावलेला नसतो, सगळ्यांचा बाप ही जनता असती आणि जनता सगळं बघत असती. एवढं त्यांनी डोक्यात घेतलं ना तर लय झालं. हा जो आरोपी आहे विशाल गवळी, याला लवकरात लवकर जर असं एन्काउंटर, हा सुद्धा आरोपी पोलिसांचा हल्ला करू शकतो, होऊ शकतं, चकमक होऊ शकते, ठोकावा काही करू, काय फरक पडत नाही. ही असल्या अवलादी नको महाराष्ट्राला आपल्या. हा लय वाटलं झाले रोपावर, ते बिहार बीडचं झालं, तर बीडसारखी परिस्थिती तयार करायची तुम्हाला मुंबई पुण्यामध्ये, असे असं म्हणायची पाळी आली, अशी परिस्थिती. काय बोलणार ह्याच्या पुढं आता. रामकृष्ण हरी.